श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यात राशीनुसार भगवान शंकरांची पूजा करून तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये असलेल्या ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी करू शकता. तर जाणून घेऊया की प्रत्येक राशीने कुठल्या प्रकारची सेवा या श्रावणामध्ये करायची आहे. तर सर्वात आधी मेष रास. श्रावण महिन्यात मेष राशीच्या लोकांनी भगवान शंकराची पूजा करताना नागेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. मेष राशीच्या लोकांनी श्रावणात शिवलिंगाला मध, गुळमिश्रित पाणी किंवा उसाचा रस अर्पण करावा. पुढची रास आहे वृषभ रास. श्रावण महिन्यात वृषभ राशीचे लोक चमेलीचे फुलं वाहून भगवान शंकराची पूजा करू शकतात. यासोबतच रुद्राष्टकाचे पठण करावे. वृषभ राशीच्या लोकांनी शिवाचा अभिषेक दूध आणि दह्याने करावा. पुढची रास आहे मिथुन रास. श्रावण महिन्यात मिथुन राशीच्या लोकांनी भगवान शंकराला धोत्र्याचे फूल, भांग अर्पण करावा. यासोबतच ओम नमः शिवायचा जप करावा. या राशीच्या लोकांनी श्रावण महिन्यात शिवलिंगाला दुर्वा, बेलपत्र वगैरे अर्पण करून पूजा करावी. पुढची रास आहे कर्क रास. श्रावण महिन्यात कर्क राशीच्या लोकांनी भांग मिश्रित दुधाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. यासोबतच रुद्राष्टक पठण करावे. कर्क राशीचा स्वामी चंद्रदेवता आहे, जो भगवान शिवाच्या मस्तकाला शोभतो. या राशीच्या व्यक्तीने चंद्राशी संबंधित वस्तू जसे की दूध, लोणी असे अर्पण करून पूजा करावी. पुढची रास आहे सिंह रास. श्रावण महिन्यात सिंह राशीच्या लोकांनी भगवान शंकराला लाल रंगाची फुले अर्पण करावीत आणि शिवचालिसाचे पठण करावे. राशीचा स्वामी सूर्य आहे. अशा लोकांनी श्रावण महिन्यात गूळ अर्पण करून शिवाची पूजा करावी. पुढची रास आहे कन्या रास. श्रावण महिन्यात कन्या राशीच्या लोकांनी शिवलिंगाच्या पूजेमध्ये बेलपत्र, धोत्र्याचे फूल, भांग इत्यादी साहित्य अर्पण करावे. कन्या राशीच्या व्यक्तीने दररोज शिवलिंगावर गंगाजलासह बेलपत्र अर्पण केल्यास शिवाची कृपा होते.
त्यानंतर पुढची रास आहे तूळ रास. श्रावण महिन्यात तूळ राशीच्या लोकांनी मिश्रीयुक्त दुधाने, म्हणजेच मिश्री म्हणजे पत्री खडी साखर म्हणतो आपण त्याला ती, तर त्याने शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच भगवान शंकराच्या सहस्त्रनामांचा जप करावा. शुक्र राशीशी संबंधित असलेल्या लोकांनी श्रावणात दररोज शिवलिंगावर दूध आणि दही अर्पण करून महादेवाची पूजा करावी. त्यानंतर पुढची रास आहे वृश्चिक रास. श्रावण महिन्यात वृश्चिक राशीच्या लोकांनी गुलाबाची फुले वाहून भगवान शंकरांची पूजा करावी. तसेच रोज रुद्राष्टक पठण करावे. मंगळ वृश्चिक राशीचा स्वामी आहे. अशा परिस्थितीत या राशी संबंधित लोकांनी श्रावण महिन्यात मध किंवा गूळ अर्पण करून शिवसाधना करावी. त्यानंतर पुढची रास आहे धनुरास. श्रावण महिन्यात धनु राशीच्या लोकांनी पहाटे लवकर उठून पिवळ्या फुलांनी भगवान शंकरांची पूजा करावी. तसेच भगवान शंकराला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. धनु राशीचा स्वामी देवगुरु बृहस्पती आहे. अशा स्थितीत या राशीच्या लोकांनी श्रावण महिन्यात शिवलिंगाला गायीपासून बनवलेले शुद्ध तूप अर्पण करावे. त्यानंतर पुढची रास आहे मकर रास. श्रावण महिन्यात मकर राशीच्या लोकांनी धोत्र्याचे फूल, भांग, अष्टगंध इत्यादींनी भगवान शंकरांची पूजा करावी. यासह पार्वतीनाथाय नमः या मंत्राचा जप करावा. मकर राशीचा स्वामी शनिदेव स्वतः आहेत. शिवसाधना केल्याने संबंधित वेदना दूर होतात. अशा स्थितीत श्रावण महिन्यात शिवलिंगावर काळे तीळ अवश्य अर्पण करावेत. त्यानंतर पुढची रास आहे कुंभ रास. श्रावण महिन्यात कुंभ राशीच्या लोकांनी उसाच्या रसाने शिवलिंगाला अभिषेक करावा. यासोबतच शिवाष्टक पठण करावे. कुंभ ही देखील शनीशी संबंधित एक रास आहे. या स्थितीत या राशीच्या लोकांनी पाण्यात तीळ मिसळून महादेवाला अर्पण करावे. यासोबतच शमीपत्रही अर्पण करावे.
त्यानंतर शेवटची रास आहे मीन रास. श्रावण महिन्यात मीन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर पंचामृत, दही, दूध आणि पिवळे फुले अर्पण करावीत. यासोबतच पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय 108 वेळा चंदनाच्या माळेने जप करावा. गुरुग्रहाशी संबंधित मीन राशीच्या लोकांनी केशर मिश्रित दूध म्हणजेच दुधामध्ये केसर टाकून शंकराला अर्पण करावे. तर या होत्या सेवा. प्रत्येक राशीने वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत, त्याने तुम्हाला या श्रावणामध्ये नक्की लाभ होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.